निवडणूक आयोगाकडून मतदार यादीत केलेला गोंधळ दिवसेंदिवस वाढतच चाललेला आहे. शौचालय, आयुक्त निवास, मतदार नोंदणी हे सापडल्यानंतर आता चक्क एकाच मोबाईल नंबरवरती 288 मतदारांची नोंदणी सापडलेली आहे. Koparkhairane सेक्टर 2 मध्ये हा प्रकार मनसेनं विभाग अध्यक्ष Chandrakant Dange यांनी समोर आणलाय. विशेष म्हणजे ज्या मोबाईल नंबरवरती 288 मतदारांची नोंदणी झाली आहे तो नंबर शासकीय अधिकारी Talathi यांचा आहे. याचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी Vikas Mirgane यांनी, पाहुयात.
कोपरखैरण्यामध्ये आपण पाहू शकता, याच कोपरखैरण्यामध्ये 288 मतदारांची यादी एका मोबाईल नंबरवर, आणि तोही मोबाईल नंबर जर आपण बघितला, Talathi जे होते त्यांच्याच मोबाईल नंबरवर 288 मतदारांची नावं जे नोंदवण्यात आलेले.
ऐरोली विधानसभा 150 मध्ये आम्ही यादी क्रमांक 278, 79, 80, 81, 268, 269 आम्ही जेव्हा अभ्यास करत होतो तेव्हा आमच्या लक्षात आलं की एकाच मोबाईल नंबरवर 288 लोकांची नावं ही ॲड केलेली आहेत. हा जो नंबर आहे, हा नंबर जेव्हा आम्ही लावला तेव्हा एक अधिकारी होते, ते 2014 पूर्वी इथं होते ऐरोली विधानसभेमध्ये. त्यांनी त्यांच्या नावावर, ते Talathi, त्या Talathi आहेत, त्यांच्या नावावरच हे सर्व नंबर, या सर्व, ही सर्व नावं ॲड आहेत. ज्यांचा आम्ही जेव्हा जागेवर जातोय तर काही मतदार इथे राहत नाहीत, बाहेर गेले, स्थलांतरित झालेले आहेत, अशी आम्हाला बातमी समजलेली आहे.
कॅमेरामॅन ज्ञानेश्वर बागडेसह Vikas Mirgane, Saam TV, Navi Mumbai.